शक्तीपीठाबाबत मी एकटा निर्णय घेऊ शकत नाही, मुख्यमंत्रीच निर्णय घेऊ शकतात, असे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगताच त्यांच्याविरुद्ध हाय हायच्या घोषणा देत शासनाच्या विरोधात निदर्शने केली. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. महाराष्ट्र दिनाचे ध्वजारोहण झाल्यानंतर शासकीय बैठकीसाठी मंत्री जिल्हाधिकारी कार्यालयातून बाहेर पडले. बैठक संपवून मोटारीचा ताफा बाहेर पडत असताना आंदोलकांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी पाटील स्वतः आंदोलकांना सामोरे गेले. आंदोलकांनी समांतर महामार्ग असताना शक्तीपीठाची गरजच काय, असा सवाल करत शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची आग्रही मागणी केली. यावर पाटील यांनी याचा निर्णय मुख्यमंत्रीच घेऊ शकतात, असं सांगितलं. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि काही शेतकऱ्यांनी सांगलीचे पालकमंत्री पाटील यांची जिल्हाधिकारी कार्यालयात भेट घेतली. जिल्हाधिकारी कार्यालयात भेटीदरम्यान पोलिसांनी बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना तसेच शेतकऱ्यांना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी चर्चा करत असताना बाजूला करण्याचा प्रयत्न केला. हे पाहून पाटील यांनी पोलिसांना तंबी देत यातील कोणत्याही पदाधिकाऱ्याला शेतकरी आंदोलकांना हात लावू नये, मी त्यांच्याशी चर्चा करायला समर्थ आहे, असे म्हणत मी पण चळवळीतून पुढं आलोय, हे काल आलेत, असं म्हणत पोलिसांना या आंदोलकांना हात लावू नका अशा सूचना दिल्या. मात्र पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या चर्चेतून या आंदोलकांना काही ठोस आश्वासन न मिळाल्यानं या आंदोलकांनी चंद्रकांत पाटील यांचा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटमधून ताफा बाहेर पडत असताना जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळं काही काळ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळचे वातावरण तणावपूर्ण बनले.